हाय, कशा आहात यूट्यूब फॅमिली? नमस्कार, मी तुमची Priya Ghonsikar. आशा करते चांगलेच असणार. सगळ्यात आधी सगळ्या माझ्या यूट्यूब फॅमिलीला, माझ्या भावांना रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा. हॅपी रक्षाबंधन. आणि आज आमच्या घरी रक्षाबंधन सेलिब्रेट करत आहोत. तर बघा, आमचे मुलं, आम्हाला 7-8 भाऊ आहेत आणि एकच बहीण आहे. तिघी आम्ही तीन बहिण्यामध्ये. मी तुम्हाला दाखवते. हा, हे बघा,
बारकी कुठे गेले?
हा मोठा, हा दुसऱ्या नंबरचा, हा तिसऱ्या नंबरचा आणि हा चौथ्या नंबरचा.
बरं राहू दे.
आयुष,
त्याला नंतर
त्याला नंतर बांधायचा आहे.
हा?
ही माझी मोठी दीदी. अय दीदी, इकडे बघ. ही माझी मोठी दीदी आणि ही माझी छोटी दीदी.
कुणाला चालू चालू लावू सुरू करू.
यूट्यूब फॅमिलीला.
यूट्यूब फॅमिलीला. हा बघा, हे सगळ्यात लास्ट आहे ओमकार. आणि हा
सगळ्या आहे पहिले बांधायचं काय? राख्या कुठे आहे?
हे सहाव्या नंबरचा ओमा. हाय. आणि हा हर्ष.
एसी बंद करा बे.
मध्ये येऊन बसा रे, मध्ये या.
बंद कर की.
आणि ही एकच मुलगी
लय थंडी वाजायला
तिघीमध्ये, ही एकच मुलगी शीतल, दीपक,
मला बघायचं नाही.
हेमंत, आनंद.
हा.
तो माझा भाऊ जेवण करत आहे.
ताईचे ब्लॉग्स मी एक दिवस सगळे ब्लॉग्स बघणार होते.
बघ बघ, नक्की बघ, नक्की बघ.
आज मैं सेटिंग किधर गए?
बघायसाठी तर करायला ना.
पट्टा लावतो.
कोण आहे?
हसलो दात कवळाभर घेऊन.
कवळा नाही, कवळा.
मम्मी आता राखी बांध.
एक्स्ट्रा दात आहेत आमच्या हेमंतला.
नाही.
हेमंत, स्माइल कर. हेमंत, स्माइल कर. ये बघा, एक्स्ट्रा दात आहेत की नाही?
आता राखी बांधतो म्हणून चालले ना की.
याला का टिक्का लागला?
कुणाला?
चिकन टिक्का.
त्यांना तेवढा लावा म्हणाला.
मंजू, हा शीतलचा मानलेला भाऊ आहे.
मंजू भैयाला चांगलं लागलंय.
हा?
तुझे केसच पुढे आले.
डायरेक्ट लग्नातच लागला मोठा अरे.
सांग ती काढायला बाजूला.
आणि सांगाले.
त्याच्यामध्ये झाली तिच्या. एकच बसलाय बघ.
तुला बी.
अरे मेरा फोन किसके पास है रे?
सगळ्यात जास्त मंजूला आणि
तुमचा फोन टेबलावर आहे.
त्याचे थोडे आहेत ना.
दीपू, दीपू
अरे.
भाई.
बडा भाई है ना.
ये सबसे बड़ा भाई है ना, हाइट में सबसे छोटा है, एज में सबसे बड़ा है.
कॉम्प्लिमेंट काय होता?
ए, मला गरमी अशी.
हा, मग काय? वहिनी बाहेर द्या.
तिसऱ्या नंबरचा भाऊ हेमंत.
फोन लावासाठी माझा फोन सापडला.
शीतू.
तरी हालत.
पेढे.
अलीकडे, अलीकडून.
तुम लगाओ ना, तुम लगाओ जी, तुम क्यों नहीं लगा रे? लगाओ ना, लगाओ लगाओ.
फोटोग्राफर.
शांत राहा.
नेपाली.
नाही ना, आरती हळूहळू हळूहळू
काय झालं रे?
अरे तो फोटो का म्हणजे ब्लॉक नाही.
रक्षाबंधन.
बाई, एक बार तरी बघ की.
कुठं आहेस?
ए, तू फोटो काढ.
काय
एक, अरे बापरे, सगळी भाऊलाच का? दुसऱ्या भावाला आता दोन नाही.
आशीर्वाद चांगला दे.
बापरे शितू, केवढा मोठा मान आहे बघ तुझा. सगळे भाऊ पाया पडायचं. आणू, आणूला. हे बघा माझा भाऊ. आओ, काय झालं हो?
सगळे चॉकलेट झाले.
कोण कोण गिफ्ट दिले तुला? ओ हो हो, बॉय गिफ्ट, बांगड्या, भाऊ. ओ हो, आनंद भाऊ बँगल्स. वाव. छान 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 छान. शितू, किती खुश आहेस?
देणार नाही मी.
हो. बघा बहिणींचं काम.
काही सांगा सगळ्यांनी फोटो काढा.
कसं थांबायचं?
हे बघ इथंच.
आयु.
नाही, तिथं बसा. या दोघा लेकरांमध्ये आहे कशी दिसते ते.
ओ ओमा, तुमची दस्ती सरळ करा.
काय काय नाही, काय नाही.
पंढरपूर बदल्या त्याची वडणी राहते की नाही त्याच्या बायाची, तशी वडणी आहे याची डोक्यावर.
डोक्यावरची. हा.
अशी वार आहे मोठ्या.
ए, आता बी असं करणं का फुटकी नाही देईन.
ट्यूशन वाले भी करते थे.
हा, बरोबर आहे.
तेच बरं वाटतं.
यहाँ भी होगा, वहाँ भी होगा,
बिना नावाचं.
ओ हो, बघा पिल्लूसाठी आपल्या.
आप तो सारे जहाँ में हो क्या मेरा ही जलेबी.
ए नेपाली, थोडा पीछे कर.
तू जिलेबी टाकतोस की काय?
ते पेढ्या जवळ ठेवा.
पागल पागल है कोई.
आयुष, वरे बघ जरा. काय झालं? ओ आई आई, रडू यायला लागले बाबा
पंढर.
पागल
नाही नाही, आम्ही कवर आता काय होय आयुष?
पिल्लूला.
पागल है कोई.
टी शर्ट कसा आलाय? टी शर्ट कोणाला आहे?
कोण आवाज करायले?
आयुष आनंद भाऊ डुप्लिकेट आयुषचा.
हे बघा भांडणं बघा याची, भाऊ बहिणीचं.
आई बाय. काय झालं तिथे?
वाह. पागल.
शक्तिमान.
<laughs>
आज भरलेला असता आणि आज मुरत थोडा आला.
काय झालं का बहिणी शाळेतल्या बांधा नाही?
आई, एक असा बांधायचं होतं, ते त्यांना बी माहित होतं, त्यांना म्हणले कल बांधे.
हा, मग का उद्या बांधून घ्या.
एकच रस्ते सोडले.
अयो, आलं.
कौन बोला खत्म? अभी कल खत्म हो,
दीदीला चारी ना मम्मा, दीदीला.
आज खत्म होने वाला.
धर हातात.
पिल्लू, आई.
लय सिरियस अजून झालं बरं आज. झालं की नाही बोले?
नीट बघ रे.
कसं बघायलास तू दीदीला? सरळ बघ ने.
खाली बघ रे, डोळ्यात काय पडल.
झुलत आम्हाला.
चला, खाली बघून टाकून बघायला पाहिजे खाली.
हर्षा, तू ऊपर देख.
झुलत. अरे वा, काय चालली आहे झुलत.
छान दिसायला राखी आता.
अरे टेम्परेचर लड़की निकला रे.
सगळ्याला सेमच घ्यायचं.
बापरे. हा, द्या दीदीला. आ, चला, पाया पडा दीदीच्या.
दीदी, आशीर्वाद दो दीदी.
तिघ संग अरे ते हे आहे दिवा.
अरे ऐसा थांबा.
किती गडबड आहे माझ्या पिल्लेला पाया पडायची.
आशीर्वाद दे दीदी, थोड़ा बुद्धि विद्धि दिया दीदी.
हा, द्या द्या.
थोडं शांत बाबा, थोडं आणि चांगलं.
देते तरी पण घेणार.
ओमकारला जास्त दे आशीर्वाद हं?
होय, ओंकारला जास्त आहे आशीर्वाद. हा, बस झालं. एवढे कशी पीस बिकीस खायची.
झाले पाया पडून?
हा. कोणी बांधते गावाला?
पिल्लूला ताण लागली.
होय.
पिल्लू,
बांधणार सगळेच बांधणार.
बाप रे बाप.
आयुषला पण.
अरे आई, पप्पाला कधी, मम्मीला कधी बांधता नाही?
आयुष दे आईकडे ये.
अरे पप्पाला तर मम्मी कधी बांधायला नाही म्हणाले बघ.
त्याला माहित नाही.
दिवा बांधतो फॅन लावा.
दिवा बाजूला ठेवून फॅन लावा.
त्याला दोघाला बांधणार.
बस झालं माझ्या दीदीला आता काम करून करून करून. का वाटतंय तुम्हाला? कसं वाटतंय?
आज मस्त वाटतंय.
मस्त वाटतंय नाही?
रक्षाबंधन मस्त वाटतंय.
आज सुट्टी घेतल्या खास.
खास रक्षाबंधनसाठी सुट्टी.
ए बाबा ए, ते यांचे तर आपले जुल्फ सवारण्यामध्ये बिझी आहेत.
हा.
बोलले.
बोलले आहेत. तुम्हाला कसं वाटत आहे?
आम्हाला बी छान वाटायलंय.
मस्त वाटत आहे ना?
एकदम झकास.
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 कशा आहेत म्हणजे दीदी? छान आहेत की दोन्ही बी?
लई हद्दीच्या बाहेर बसली.
हा, छान आहे, छान आहे.
हे आमच्या सगळ्यात मोठी आहे बघा, आमच्याहून छोटी दिसते की नाही?
आता कोण बघायला?
तुमच्या इथं कशी आहे बघा. आमच्या इथं एवढा गर्दा आहे रक्षाबंधनचा. कामावून आलेले आहेत लोक. आवाज बंद
प्रियाचे आहे ते 500 रुपये.
अय, माझे आहे तर.
ओंकार.
मला काय माहित.
सांगणार काय पण.
बर, तुम्ही सांग ना मी छोट्या भावाला काय पसंत आहे.
हा, आई तिकडे दुसरंच काय तर करायला.
गेलाय.
हा, आता गिव मी फाय करा.
हे माझा भाऊ आहे. छान छान.
Give me 5, give me 10, give me 100.
ए हे बघा, गिफ्ट देऊन खाण्याची गडबड.
गिफ्ट इसको देता ये लोग खा ले.
ये लोग खाली ले. कितना है बाबा?
ए, ठेव पहिला.
हाँ.
ओए बाबू, क्या हुआ? सोया था?
मामी गया.
ऊपर देखो.
मैं पहले गया बाद में भी गया बोलता.
कौन कल गया?
मैं बोल फिरते नाही.
खाते.
कल का के क्या बनाया?
ऊपर.
खाया ना दाल चावल मच्छी फ्राई किया
सबसे अलग है.
लेकिन खाया नहीं, आके चुप सो गया भाई.
मैं आके बर्तन धोया, झाड़ू मारा, घर पोंछा.
बर्तन तो था धोया नहीं भाई, कितना आज सुबह धोया 11 बजे बर्तन.
तो सोच में है ये.
नींद में से हुआ, आँख से उठाए ले उसको, उठ के आए ले.
नींद में से उठ उठ उठ. तुला दोन बार
दीदी के लिए का क्या लेके आया रिची?
फिर.
दीदी के लिए क्या लेके आया?
उठ के नहीं आते, बड़ा रहेगा तो देगा ना बाबा दीदी को.
अरे बाप रे, शे ओ हो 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 हो, शे.
प्लेट में रखो. हाँ.
अरे बाप रे, बड़ा हुआ रिची अभी. <laughs>
मेरा नाम जोकर पिक्चर मध्ये ते छोटा वाला जोकर आहे ना का ते?
यूट्यूब फॅमिली, आमचं रक्षाबंधन झालेलं आहे. मुलं कामाला गेले. तर तुमच्याकडे झालं की नाही, सुरुवात केली की नाही, कसा वाटला माझा ब्लॉग मला नक्की सांगा. आणि जत्राला तर आणि गेलोच नाही, आम्ही सप्ताहला जायचं आहे. आता हे बघा आभाळ आलेला आहे, पावसाचा हे आहे, आता पडू शकतो एवढं आभाळ आलेलं आहे. तर कसा वाटला तुम्हाला माझा ब्लॉग नक्की सांगा. आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय. सप्ताह
हा हा हा.
दामोदरनाथ सप्ताह चालले आम्ही. चला.
लागे वैसा
<laughs>
आता आहे की नाही कुणाला माहित आहे ते गाया वाट.
खाजा
हे पण बरं आहे.
नाही नाही इजी.
ह्याचा पण टेस्ट करून बघ.
मम्मी, मी किचन चेक करा.
हां.
ओके.
ओके दे.
आता
सेम आहे.
आयलो रे ड्युटी.
थोडंसं अद्रक कमी ह्याच्यात खमंग आहे.
हे घ्या.
हा, ओके ओके. हा, बरं बरं.
काय झालं?